स्वागत आहे आपलं कुस्ती हाच ध्यास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सांगलीची ऐतिहासिक ज्या तालमीने पहिले महाराष्ट्र केसरी दिले अशा तालमीमध्ये आपण आहोत आणि येणारी येऊ घातलेली 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान अहिल्यानगर वडिया पार्क येथे होणारी महाराष्ट्र केसरी मानाची समजली जाणारी अशी महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा पार पडणार आहे. आणि सांगली जिल्ह्यातून माती विभागातून भोसले तालमीचा तुफानी मल्ल आणि कुस्तीप्रेमींच्या मनामनावर अधिराज्य करणारे संदीपभाऊ मोटे यांची माती विभागातून निवड झाली. आज आपण त्यांना विचारू की संदीपभाऊ, आपली महाराष्ट्र केसरी निवड होते तर काय मेहनत घेतली यासाठी?
संभादा त्या शाहीनानाने भरपूर प्रॅक्टिस करून घेतले. मी आता 29 तारखेला स्पर्धा आहेत, नक्कीच पूर्ण प्रयत्न करेल मी भोसले तालमीला गदा आणण्याची.
आता महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेच्या निमित्तानं तुम्ही मेहनतीत काय वेगळं शेड्यूल काय वापर केला आहे का?
काय नाही, आहे ते मागल्या वर्षी केले तेच केले, पण भरपूर प्रॅक्टिस कंटिन्यू केले.
गतवर्षी सिकंदर शेख यांच्याबरोबर माती विभागातून फायनलमध्ये कुस्ती आली, तिथं तुम्हाला हार मानावी लागली. त्या हारेचं हार ते आता तुम्ही ह्या अधिवेशनात कशी भरून काढणार काय?
नक्कीच आता कुस्ती कोणासोबत बी आलं तर नक्की चांगली करेल मी. मी प्रॅक्टिस भरपूर केले आणि सिकंदर मी चांगलाच पैलवान आहे, त्याच्याबरोबर मला खेळायला भेटलं हेच माझं मोठं नशीब आहे.
मग आता येणाऱ्या महाराष्ट्र केसरीमध्ये तगड्या मल्लांच्या बरोबर आपली लढत होणार आहे. काय काय तुम्ही तुमच्या कुस्तीची काय आखणी केलेली आहे?
आखणी काय नाही, प्रॅक्टिस भरपूर केले, कोणासोबत बी आलं तरी कुस्ती मी 100% चांगली कुस्ती करेल.
आपलं आता महाराष्ट्र केसरीच्या निमित्तानं खुराकामध्ये काय वेगळं पण काय?
काय नाही आहे.
मेहनत
हां, मेहनतही भरपूर आहे केली.
तर काय सांगाल प्रेक्षकांना, म्हणजे तुमच्याकडून सांगली जिल्ह्याच्या नव्हे तर या भोसले तालमीच्या पण अपेक्षा आहेत की तुम्ही महाराष्ट्र केसरी व्हावं, याबद्दल काय बोलाल?
नक्कीच आता चंद्रहार पाटील दादांना नंतर सांगलीला गदा नाही, नक्कीच प्रयत्न करेल गदा आणण्याची सांगलीला.
भाऊची बाईट घेतली त्याबद्दल संदीप भाऊंना आपल्याला चांगले प्रतिसाद दिला आणि संदीप भाऊला पुढील महाराष्ट्र केसरीसाठी कुस्ती हाच ध्यास यूट्यूब चॅनलकडून शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.